नमस्कार बालमित्रांनो, आज आपण मिश्र शाब्दिक उदाहरणे पाहणार आहोत. यामध्ये तुम्हाला एकूण वीस उदाहरणं देण्यात आलेली आहेत. यातील काही उदाहरणं ही बेरजेची तर काही उदाहरणं ही वजाबाकीची आहेत. उदाहरणे काळजीपूर्वक वाचा आणि समजून घेऊन तुमच्या वहीत सोडवा. रमेशकडे बावन्न गोट्या आहेत व सुरेशकडे पस्तीस गोट्या आहेत, तर दोघाकडे मिळून एकूण गोट्या किती? सीमाने तिच्या वाढदिवसादिवशी चौऱ्याण्णव पेनापैकी वर्गात एकसष्ट पेना वाटल्या, तर तिच्याकडे किती पेना शिल्लक राहिल्या? पुढचं उदाहरण, राजूजवळ चोवीस वह्या होत्या. त्याने बाजारातून आणखी त्रेचाळीस वह्या आणल्या, तर राजूकडे एकूण किती वह्या झाल्या? पुढचं उदाहरण, रीनाजवळ एकोणसाठ गुलाबाची फुले होती. त्यापैकी तिने मैत्रिणीला तीस गुलाब दिले, तर तिच्याकडे किती गुलाबाची फुले राहिली? पाचवं उदाहरण पहा. आईने सकाळी एकोणीस भाकरी व संध्याकाळी चाळीस भाकरी केल्या, तर आईने एकूण किती भाकऱ्या केल्या? एका झाडावर सत्त्याण्णव पक्षी होते. त्यापैकी बेचाळीस पक्षी उडून गेले, तर झाडावर किती पक्षी शिल्लक राहिले? शामरावाने सत्त्याऐंशी रुपयाची ज्वारी व रामरावाने बासष्ट रुपयाचे गहू खरेदी केले, तर दोघांनी मिळून किती रुपयाची खरेदी केली? पवनला मराठी विषयात सदुसष्ट गुण मिळाले व गणितात एक्कावन्न गुण मिळाले, तर पवनला गणितापेक्षा मराठीत किती गुण जास्त मिळाले? शेतात चौतीस झाडे आंब्याची व चौसष्ट झाडे चिंचेची आहेत, तर शेतात एकूण झाडे किती आहेत? बाबांनी अठ्ठ्याऐंशी रुपयाची पुस्तके आणले व त्यातील बेचाळीस पुस्तके फाटकी निघाल्याने वापस केली, तर बाबाजवळ किती पुस्तक शिल्लक राहिले? रुपालीने बासष्ट रुपयाची पेन्सिल व पंचावन्न रुपयाचा कंपास खरेदी केला, तर तिने एकूण किती रुपये खर्च केले? आईने सदोतीस बटाट्याचे पराठे केले व त्यापैकी तेरा पराठे मुलांनी खाल्ले, तर किती पराठे शिल्लक राहिले? एका करंडीत चौऱ्याण्णव अननस व दुसऱ्या करंडीत पंचवीस अननस आहेत, तर करंडीत एकूण अननस किती आहेत? आदित्यजवळ शहाण्णव रुपये होते. त्यापैकी बावीस रुपये त्याने खर्च केले, तर आदित्यजवळ किती रुपये शिल्लक राहिले? एका हारात त्र्याहत्तर गुलाबाची व चोपन्न जास्वंदांची फुलं आहेत, तर हारातील एकूण फुलं किती? दुकानदाराने एकोणनव्वद बिस्किट पुड्यापैकी त्रेचाळीस बिस्किट पुडे विकले, तर किती बिस्किट पुडे शिल्लक राहिले?
रवीने तेहतीस खुर्च्या व राजेशने शहात्तर खुर्च्या खरेदी केल्या, तर दोघांनी मिळून एकूण किती खुर्च्या खरेदी केल्या? शीलाने एकोणसाठ आंब्यापैकी तेवीस आंबे खाल्ले, तर किती आंबे शिल्लक राहिले? एका वर्गात बेचाळीस मुलं व सहासष्ट मुली आहेत, तर वर्गात एकूण मुलं मुली किती आहेत? सूरजने बाजारातून त्रेचाळीस पेरू खरेदी केले व त्यापैकी एकवीस पेरू त्याने बहिणीला दिले, तर सूरजजवळ किती पेरू शिल्लक राहिले?